बाप्पाच्या वाढदिवसासाठी खास त्याच्या आवडीचा मोठा मोठा लाडू, त्याचबरोबर मोठा मोदक. फक्त दोन साहित्यापासून बनणारा हा बाप्पाचा आवडता खाऊ.
गौरी सुत भूपती ईशान पुत्र गणपती. पनी स ग म प ग म प नि स रे स नि ध प म प ग म ग रे स रे नि रे स नि स रे स रे ग रे ग म ग म प ग म प नि. गौरी सुत भूपती ईशान पुत्र गणपती, एकदंत दयावंत चार भुजधारी. देऊनिया सिंदूर
मिश्रण थोडं गरम असतानाच ओल्या हाताने आपल्याला हे लाडू पटापट वळून घ्यायचे आहेत. बाप्पासाठी बनवलेला मोठा लाडू व मोदक आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि बरं का, कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका.
मंगल करण मनोवांछित फळ.